जिल्हा या राज्याच्या ग्रामविकास मंत्री म्हणून आपण त्यांचं काम पाहिलंय. करोडो रुपये एका एका गावाला त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे विकासाची गंगा आणण्याची ताकद ताईंमध्ये. ताई लोकसभेमध्ये लाखोच्या लीडनं निवडून जाणार आहेत. आणि येताना बावनकुळे साहेब इथं आहेत. बावनकुळे साहेबांच्या साक्षीने सांगतो की ताई परत येताना या देशाच्या ग्रामविकास मंत्री म्हणून आपल्याकडे परत येतील अशी ताकद ताईच्या नेतृत्वात आहे. आणि ह्या विकास गंगा आणण्यासाठी आपल्याला आपलं काम करावं लागेल. आजची सभा झाली म्हणजे आपलं काम संपलं एवढं नाही, जाताना आपल्याला हो, एवढंच सांगतो की हमें काम करना होगा पूरी ताकत से, हमें काम करना होगा पूरी ताकत से. पंकजा ताई साहेब जीतेगी लाखों से, बजरंग बाप्पा तुम देखो अपनी आंखों से. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
मा- धन्यवाद दोडतलेजी. मी आता विनंती करते सन्माननीय कल्याण काका आखाडे, आपण अ, आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं आहे. कृपया मंच सन्माननीय मंच असा उल्लेख करावा.
या सभेच्या प्रसंगी मंचावर विराजमान सर्व सन्माननीय मंडळी आणि या सभेसाठी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित मतदार बंधू आणि भगिनींनो, महायुतीच्या अधिकृत उमेदवार आणि आपल्या लोकप्रिय नेत्या सन्माननीय पंकजाताई यांच्या प्रचारार्थ होत असलेल्या या विजय संकल्प सभेच्या प्रसंगी मी आपला प्रत्येकाला सर्वांना एक नम्र आवाहन करू इच्छितो की आज या सभेच्या निमित्तानं, या सभेच्या प्रसंगी आपण विकासाच्या बाजूने कौल देण्यासाठी आपल्या लाडक्या नेत्या पंकजाताई यांना विजयी करण्याचा संकल्प या निमित्तानं या सभेच्या प्रसंगी करायचा आहे. जात पात धर्म हे साऱ्या गोष्टी भेद बाजूला ठेवून आपल्या जिल्ह्याच्या खऱ्या अर्थानं जर विकास साध्य करायचा असेल, आपल्या जिल्ह्याचा फायदा आणि हित करायचा असेल तर आपल्याला आपलं अमूल्य मत हे पंकजाताईंच्या पारड्यामध्ये टाकावं लागणार आहे. पंकजाताई, आम्हाला तुमचा अभिमान आहे. तुम्ही राष्ट्रीय स्तरावर काम करतायत, तुम्ही राष्ट्रीय नेते आहेत, हे आपल्या राष्ट्रीय स्तरावर काम करतायत, हे साऱ्या जिल्ह्यांच्या नशिबी भाग्य नसताय.
लातूरमध्ये कुणी राष्ट्रीय नेता नाही, धाराशिवला कोणी राष्ट्रीय नेता नाही, परभणीत नाही, हिंगोलीत नाही, नांदेडला नाही, जालन्याला नाही, मात्र आपल्या बीड जिल्ह्याला पंकजाताईच्या रूपानं एक राष्ट्रीय नेतृत्व लाभलेलं आहे. आणि म्हणून या राष्ट्रीय नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणं ही जिल्ह्यातल्या जनतेची काम आहे. आणि म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला पंकजाताईंना विजयी करण्यासाठी आजच्या निमित्तानं आपण संकल्प करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. प्राध्यापक पी टी चव्हाण सरांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. प्राध्यापक P T Chavan sir.
One more from Singapore.
कभी राजस्थान, कभी सिंगापुर, इतनी छुट्टियां अफोर्ड कैसे कर लेते हो?
सन्माननीय मंच, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माझे नेते आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आपल्या उमेदवार आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब, भावानो, तेरा तारखेला आपला एक ऐतिहासिक निर्णय घ्यायचा. तो निर्णय असा असला पाहिजे की या देशातील आणि राज्यातील शोषित वंचितांना सर्वांगीण विकासाच्या प्रक्रियेत नेणार एक नेतृत्व आमच्या भगिनी आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांना लाखोच्या मताधिक्याने निवडून देऊन आपल्याला त्यांना संसदेत पाठवायचं आहे. त्या संसदेत गेल्या तर माझा विश्वास आहे या राज्यातील शोषित वंचित दुर्लक्षित लोक ज्या वाडी वस्ती तांड्यावर राहतात त्या तांड्यावर विकासाची गंगा वाहिल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, पोहरादेवीचा विकास, पोहरादेवीचा विकास जो आता अतिशय गतीने सुरू आहे, दोन हजार अठरा साली आदरणीय पंकजाताई ग्राम विकास मंत्री असताना पाचशे त्र्याण्णव कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस मंजूर केले.
त्या तांड्यावर विकास.
त्या कामामध्ये पंकजाताईचा सिंहाचा वाटा आहे. दुसरी गोष्ट, बंजारा समाजाची काशी पोहरादेवी येथील महंत आमचे पूजनीय रामराव महाराज, पूजनीय बाबूसिंग महाराज यांच्याशी आदरणीय पंकजाताई यांचे अतिशय जिव्हाळ्याचे, प्रेमाचे आणि आदराचे संबंध आहेत. म्हणून या दोन्ही महा महंताचा आशीर्वाद ताईंच्या पाठीमागे आणि या जिल्ह्यातील साडेचारशे बंजारा तांड्यावर आज खऱ्या अर्थाने कमळ फुललंय, एकही फुल इकडे तिकडे जाणार नाही. पुन्हा ताकदीने बंजारा समाज पंकजाताईला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, तसा प्रयत्न आम्ही करत आहोत.
सभेच्या मंडपाच्या बाहेर असणारे सर्व लोक आहेत, त्यांना विनंती आहे की आपण आतमध्ये.
ताईंना या कामी शुभेच्छा देतो, थांबतो. जय सेवालाल, जय भगवान, जय मल्हार.
धन्यवाद चव्हाण सर. अ, राष्ट्रवादीचे युवा तडफदार नेते सन्माननीय डॉक्टर योगेशजी क्षीरसागर यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं आहे.
आज अंबाजोगाईमध्ये होत असलेल्या या विराट सभेसाठी उपस्थित सर्व मंचावरील सन्माननीय मार्ग मान्यवर, समोर उपस्थित मोठ्या संख्येने जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आमचे सर्व महायुतीवर प्रेम करणारे माय माऊली आणि वडीलधारी तरुण मित्रांनो, सर्व आज ही ऐतिहासिक सभा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या उपस्थितीत होत आहे आणि आपल्या लाडक्या जिल्ह्याच्या उमेदवार बीड लोकसभेसाठी असलेल्या आदरणीय पंकजाताई यांच्या काळजीपोटी आज पंतप्रधान हे बीडला येत आहेत.
आज अंबाजोगाईमध्ये होत असलेल्या आज मान्यवर अंबाजोगाईमध्ये उपस्थित होत असलेल्या संख्येने जिल्ह्याच्या आज मान्यवर अंबाजोगाईमध्ये उपस्थित होत असलेल्या संख्येने जिल्ह्याच्या
पण आजची परिस्थिती आठ दिवसावर आठ दिवसापेक्षा कमी वेळ असल्या मतदानासाठी तरी आमच्या सर्व भागामध्ये फिरत असताना जो मोठा प्रतिसाद ताईंना जागोजागी गल्लीत, वॉर्डमध्ये आणि खेडोपाडी भेटत आहे, त्यावरून ताईंचा विजय हा निश्चित आहे. पण आजच्या सभेतून जे बीड जिल्ह्याच्या विकासाची पुढची दृष्टी आहे ती आपली पंतप्रधानांसमोर येणार आहे आणि पंतप्रधानांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यासाठी पुढच्या पाच वर्षात काय ते देणार आहेत. जसं मागच्या काळात हायवेज, रेल्वेचे प्रश्न सुटले, तसे मला वाटतं आज सिंचनाचा प्रश्न हा कोणी एक व्यक्ती सोडवत असू शकेल या मराठवाड्याचं तर ते आदरणीय पंतप्रधान आहेत. त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न ताईंच ताईंकडून मार्गी लावावा एवढीच सदिच्छा आज मी व्यक्त करतो. तेरा तारखेला होत असलेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय अजितदादा पवार आणि पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ताकदीने ताईंच्या मागे उभा राहील एवढी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. सन्माननीय रमेशरावजी आडसकर साहेब यांना विनंती आहे, आपण अगदी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
महायुतीच्या उमेदवार पंकजाताई, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, स्टेजवरील बसलेले सर्व मान्यवर, जमलेल्या बंधू भगिनींनो, बीड जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना आपण सर्वांनी प्रचंड अशा मताधिक्यानं ह्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, मताधिक्यानं ह्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, ठिकाणी निवडून द्यायचं आहे. साहेबाच्या माध्यमातून.
माध्यमातून ह्या बीड.